मला समजायचं हुशार आहे. तसं तुकाराम महाराजांचं शहाणपणे वेद मुका, पण गोपिका त्या ताकटी. पुण्यवंत ते, परोपकारी ते. जर गुरुजी मोतीराम महाराज नसते तर आपलं खिलारीवाणी हल्ल्याशिवाय राहिलं नसतं. आकार महाराजाची समाधी इथं नसती तर खिलारी शिवाय आपली गत झालेली. हा, तिथं वजन होता. महात्मनस्तु माम पार्थ. अरे मी तेथे असे देव उभा, चैतन्याची शोभा. म्हणून महाराज सांगतात पुण्यवंत ते परोपकारी. ते कोणता उपकार करतात? एकच उपकार करतात, मी देह नाही, तू देह नाही, तू देव आहे. देवची बरे देवची बरे, आणि तुका म्हणे खरे तुम्ही. म्हणून चांगदेवाला सांगितलं, पाचव्या वयी सांगितलं, सुखाची एक गुंजे आत बाहेर नाही दुजे, देवी तीन पणे विन जाणीजे त्रिपुटी आहे. हा चांगदेवा याच्यात कोण आहे तुझं? स्वस्ती श्री वाटेचू जो लपोनी जगदा भासू दावी हळून म्हणतो मुख ग्रसू प्रगटला तरी प्रगटे तव तव नदीचे लपे तव तव आभासे न प्रगटला लोपलासे न खुमता जो बहु जव जव होय तव तो काही चिन्ह होय आणि काही चिन्ह होणी आहे अवघाची जो. पुण्यवंत तेची परोपकारी काय प्रबोधी त्या नारी नरलोका हो वेश्या गणिकाती सत्य लोका नाही का कोण केलं आहे? हो महाराज म्हणतात अनंत भक्तराशी तरले वानर ज्ञानोबारान गेले राणीच्या पादे खाईरा आणि नेवान्य करविले एकला अर्जुन हवा भरली अर्जुना. ज्ञानेश्वर महाराज मारुती आले विचारत बोलले, म्हणले ध्वजस्तंभावरील वानरू. पण मारुती ज्ञानेश्वर महाराजांनी भीतवाली आपलं जात भाई आहे, नाही तर ज्ञानेश्वरी फाडून टाकी. गुरुजी निवडायला लागले आणि मारुतीला वानर म्हणलं की फाडील. मग हळून मागून शब्द लागला, वृत्ती शंकर. तेव्हा मारुतीने गोंडा खाली टाकला. मग कोण आले तुम्हाला म्हणल्यावर राग येत नाही, पण मागून म्हणावं लागतं की वा गुरुजी पहिल्यांदा फाटका द्या. ज्ञानेश्वर महाराज ध्वजस्तंभावरी वानरू माग उठून पाहिलं, मग मूर्तिमंत शंकरू मारुतीला गोंडात खाली टाकला. कुठं लबाडाच्या नादी लागला, तुम्हालाही त्याच्यातच काढतो ना.
इकडं लावायचे ते शोभणारे शब्द वापरले. ध्वजस्तंभावरी वानर तो मूर्तिमंत शंकर, आणि तिकडे राणीच्या पादे खाली नेवान्य करविले लंकेश्वरा एकला अर्जुन पर्यंत. अहो ते चेतलं तेव्हा अर्जुन लागलं लढायला. उगत म्हणलं तुला विश्वरूप दाखव. द्रौपदी हे झाली, चौकून पेटलंय, हस्तिनापुरे जळाला. असं भगवंतानं हळून एक उडी सोडली. आता की जोहर ओहरे तुम्ही पांडव असा बाई बने. ते अर्जुन म्हणलं मग जळून दे जळालं. नाही ते घाबरलं होतं ते, पण ते महाराज बसलेलं तर बसला पाटील तिथं आणि कोण सांगितलं गंगी पडली आडा. जेव्हा उठलं इकडलं तिकडं लवलं खाली पडलं. गंगी त्याची नाच होती, पळतच चाललं. तिकडून एक पोरगा आला, काऊन चालले पाटील पळत, पगडी लोळायला, गंगी पडली म्हणून आडात. नाही तुमची नाही, कुंभाराची पडली. दुखी होते आपण, दुसरे दुखी झाले म्हणजे सुखी होतो. आता पडणाराचे तसेच नारळ घेऊन ठेवले त्या दिवशी कोणाचे खावं लागते पता सगळे बांधून ठेवले भोसडीचे. एकांत मला दाखवले, म्हणलं महाराज 5 क्विंटल पिढे आणून ठेवलेत वाटायला. मनात नाही म्हणलं काही खरं नाही त्याचं नाव संसार, काही वाया जात नाही त्याचं नाव परमार्थ, काही करायचं काम नाही त्याचं नाव परमार्थ, आणि करून मरायचं त्याचं नाव, करून संपतो त्याचं नाव परमार्थ, आणि करणारा संपतो त्याचं नाव संसार. हा सगळी फजिती त्याचं नाव संसार. स्टेजवर बसून सांगायचं त्याचं नाव परमार्थ. मग माणसं गुन्ह्या गोविंद काऊत करीना, फक्त दोनच कमी पडले, 2 पाय आणि शेपूट नाही, गुच्छ नाही. तुम्हीच म्हणा तुम्हाला शोभत आहे काय. आणि कोणाला म्हणायचंय? आपल्यालाच म्हणायचंय. आणि कोणाला म्हणायचंय? आपण पया पडे आत्मनाशा बिहे न धरावी येतोय सावध होईये. म्हणून महाराज सांगा लागले परोपकारी तेची पुण्यवंत कोण ते प्रबोधित्या नारी, आणि प्रबोध हरिये वेळे तू स्वप्नीची दिंडिमा मावळे, मग नुरेची का सांज वेळे मृगात असले का. महाराज सांगतात काय काम नाही, आता एकच काम आहे. तुका म्हणे त्यांचे पायी पाय हे पायपोस शब्दाचा अर्थ मिळाला. त्याचे पाय न्यारे, त्याचे पाय म्हणजे त्याची कृपा. ते ज्ञान पैगा जरी मनी आधी अनादी तरी संता या भजावे सर्व तेच सेवा हा दारवंटा तो स्वाधीन करी सुबटा उडवून. तो कोणता तनु मनु जीवे चरणाची लागावे आणि अगर्वता करावे दास्य प्रकार मग अपेक्षित आपले तेही संगती कुशिले जेणे अंतकरण संकल्पाने जयाचे वाक्य उजिळे झाले चित्त निधडे आणि ब्रह्माचे निपाडे निशंक हो. तुका म्हणे त्यांची मी वास्कराची कीर्तन केलं तर तात्यासाहेब अशी भुताडात बसलेले होते. तिथून आलं मात्र उठून माणसाने मी म्हणलं ते वास्कराचे तर काही नियम आहे, मला वाटलं काही चुकलंच करू. महाजवळ आल्यावर मग तात्यासाहेब सांगायले, तुका म्हणे त्यांचे पायी पाय पोस आणि होऊन वास्कर करी. मी म्हणलं बाबा तुम्ही काही म्हणलं तुम्ही तयार आहे. एक त्याचा अंतर्भाव त्याचा झाला. तर त्यांच्या पायावर पाय पोस करायचं म्हणजे काय करायचं, तर त्यांचे पाय म्हणजे गाथा नाही का बापू, त्यांचे पाय म्हणजे हरिपाठ ज्ञानेश्वरी, त्यांचे पाय म्हणजे आळंदी पंढरीची वारी नाही का, हे त्यांचे पाय. हे विश्वची माझे घर ऐशी मती दयाची किंबहुना आपण तुका म्हणे त्यांचे पायी पाय पोस. पुढचा शब्द होऊनिया वास तुमच्या पायाचे पोसणे आणि जन्मोजन्मी त्याच्या पायाचे पोसणे म्हणजे त्याच्या पायातला जोडा नाही बरं, त्याला पायच नाहीत ना, त्याला पाय नाही, त्याला हात नाही आणि त्याच्यासारखे कोणालाच पाय नाही. त्याचे पाय ते त्याचे ती सात शब्द सुखे म्हणून ती भेद सांगा सदैव सच्चिदानंद कान व्हावे ते लेके बोले सुने लागी असा असते. ती माथाडी लेकीला सेवा देते आणि सून ओळखून घेते गावात डंगरी मगच याचे बोलणं असं आहे ते लेखील बोलायला लागले पण आपल्याला लावून घ्या. हो, चैतन्यात ब्रह्मभाव निर्माण होऊन त्याच्या पायाची पाय पुसायचे म्हणजे काय करायचं, तर मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते तेनेची पंथे चालू जाता न पडे गुंता कुठे काही कैवल्याचा पुतळा प्रगटला पुतळा चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा हो, ब्रह्म साम्राज्य दीपिका वर्णिली गीतेची टीका, विठोबाचा प्राण सखा ज्ञानोबा माझा चालविली जड भिंती चांगल्याची भ्रांती. हो, हे त्याचे पाहे ते. म्हणून महाराज म्हणतात तयाचे बिसाट शब्द आणि त्या शब्दाला आपल्या अंतःकरणात जागा देते. त्याचं एकच कारण आहे, त्या शब्दाच्या पाठीमागे त्याचा अनुभव आहे. गुरुजी आमचे सांगायचे, आमच्या शब्दाच्या पाठीमागे भूताचा अनुभव आहे. हो, आणि ऐसे ज्ञान प्रकाशे पाय तै हा मोहांधकार जाई, जे श्रीगुरु कृपा होईल पार्थागा. म्हणून एक शब्दच वापरलाय बघा, नमो ज्ञानेश्वरा निष्कलंका. नाही का महाराज, हे का जगात एखादी वस्तू एकच वस्तू आहे, नमो ज्ञानेश्वरा निष्कलंका. आणि जयाची गीतेची वाचिता टीका. ज्ञान होईल लोका, तेवढा शब्द आहे पुढचा, अतिभाविका ज्ञान होईल लोका, अतिभाविका अति लोका अतिभाविका, अति लोक असू द्या, भाविक असले तर त्याला ज्ञान होईल. म्हणून अक्षरे नव्हती देखा ब्रह्म साम्राज्य दीपिका, अर्जुनाला चित्त एका उजळली श्रीकृष्ण. आपल्या महाराजांची तो.
म्हणाले एक शेवटची भेट आहे ना, मोक्ष पायाखाली राहील, पण भूत वैषम्य नव्हे. महाराजांनी जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत. काय म्हणून भक्ती हा भक्तियोग येणेच मान.
भक्तियोग निश्चित.
जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग निश्चित. म्हणून सर्व भूतमात्राच्या ठिकाणी एक परमात्मा भरलेला आहे आणि तो परमात्मा एका संतांच्या वाणीवर सत्य ठेवतो. आली मुखावाटी अमृत वचने उत्तीर्णता येणे. तर या नामधारकांना आम्ही नामाचे धारक नेनो प्रकार आले सर्व भावे एक विठ्ठलाचे प्रमाण. हो आम्ही वैकुंठवासी आलो याचे कारण असे. काय कारण आहे? कार्य पाहून म्हणा बोलिले जे रुची साकल. म्हणून त्यांच्या पुण्यतिथीला हजर राहून त्यांच्या वचनामृतावर विश्वास ठेवा. आता मग घरी आली बाबा मोहभागे पोरांनी सुंदर एक फोटो मला आणून दिला आणि त्या असा आणून दिला की माझी मनकामनाच पूर्ण झाली. गुरुजीचा संघ लावला, गुरुजींनी इकडून बाबासाहेबाचा फोटो, तर फोटो त्यांचं जे स्वरूप आहे ते आपल्या हृदयात साठवायचे आहे. महाराजांनी लिहिले ज्ञानानं ध्यान कशामुळे श्रेष्ठ आहे, तर ध्यान हे कैवल्य स्वरूपापर्यंत आपल्याला नेऊन घालते. म्हणून निजवृत्ती मनुस्वरूपाच्या ठिकाणी करून ज्ञानेश्वर महाराज आम्हाला अनुभवात सांगतात, बाबा हो काही कर्तव्य शिल्लक नाही,
युगे युगे विटेवरी शोभे करकटावरी, करुणावरी आला माझा कानडा कैवारी, सावळा हा माझा.
हो काही करायचं शिल्लक नाही. आणि संत समागमाची आवड धरून म्हणून.